तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत बेसनच्या खुसखुशीत इडल्या. ह्या इडल्यांचे इन्ग्रेडियंट जरी ढोकळ्याप्रमाणे असले तरी ही कम्प्लिटली वेगळी रेसिपी आहे. त्यात आपण वेगळं काय टाकलं आहे ते ह्या व्हिडिओमध्ये आपण बघूया. हा ढोकळा नक्कीच नाही आहे, तर रेसिपी पूर्ण बघण्यासाठी व्हिडिओ एंडपर्यंत बघा. तुम्ही बघू शकता ह्या इडल्या ज्या आहेत त्या किती सॉफ्ट आणि आतमध्ये एकदम मऊ लुसलुशीत. तर चला बघूया याचं साहित्य काय आहे. साहित्य आहे आपलं दोन वाटी बेसन, हिंग, लाल मसाला, गरम मसाला चवीप्रमाणे, लसूण, मीठ आणि याच्यात आपण एक पाऊच इनो टाकणार आहोत. त्यानंतर तंदुरी मेयो आणि आपल्या आवडीप्रमाणे टॉपिंग्स. सर्वप्रथम आपण आपल्या लसूण ज्या आहेत त्या खलबत्त्यात कुटून घेऊया. त्यांचं बारीक एक पेस्ट बनवून ते आपण आपल्या पिठामध्ये ॲड करूया. लसूण टाकल्यानंतर आपण आपल्या आवडीप्रमाणे त्यात मीठ, लाल मसाला आणि गरम मसाला टाकून घेऊया. त्यानंतर हे आपण तंदुरी मेयो घेतलेलं आहे. हे तंदुरी मेयो टाकल्यामुळे त्याला एक थोडासा रस्टिक, थोडासा वेगळा असा टेस्ट येते आणि थोडासा त्याचं टेक्स्चरपणा टेक्स्चर पण बदलतं, थोडासा त्याला दाटपणा येतो. त्यानंतर आपण यात अर्धा लिंबू पिळून टाकणार आहोत. त्यानंतर पाणी घेऊन यात हे एका चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. आपल्याला पिठाच्या सगळं गुठळ्या काढून टाकायच्या आहेत आणि मिश्रण एकजीव करून घ्यायचं आहे, पण पाणी आपल्याला एकदम कमी टाकायचं आहे. त्यानंतर आपण यात टाकणार आहोत ओरेगॅनो. ओरेगानो आणि तंदुरी मेयोचं कॉम्बिनेशन पण याला थोडीफार वेगळी टेस्ट येईल, थोडीफार पिझ्झासारखी किंवा एखाद्या सँडविचसारखी याची टेस्ट येईल. आणि सगळ्यात शेवटी आपण त्याला फ्लफीनेस किंवा सच्छिद्र बनवण्यासाठी आपण इथे इनो एक पाऊच टाकणार आहोत. दोन वाट्या बेसनसाठी एक पाऊच आपण इनो इथे टाकणार आहोत. इनो टाकताना आपण पाणी वगैरे ॲड करायचं नाही आहे, त्याच मिश्रणात इनो टाकून त्याला थोडंसं रेस्ट होण्यासाठी ठेवायचं आहे. त्यानंतर आपण आपले इडलीचे साचे साध्या तेलाने ग्रीस करून घेऊया.
अंदाजे एवढ्या दोन वाटी बेसनमध्ये आपल्या सोळा इडल्या म्हणजे असली चार पात्र, चार हे जे साचे आहेत ते होतील. जवळपास एका साच्यामध्ये तुमचं एक चमचा, एक टीस्पून चमचा पीठ येईल. तुम्ही बघू शकता पीठ कसं आता फुगलेलं आहे इनोमुळे. हे अंदाजे दोन ते तीन मिनिटात पीठ असं फुगतं. तर हा एक खूप मोठा फायदा आपल्याला मिळतो एक पाऊच इनो टाकल्यामुळे. आणि आपण बघितल्याप्रमाणे आता हे एक चमचा आपण प्रत्येक साच्यात टाकून घेऊया. आपल्याला साचा पूर्ण भरायचा नाही आहे, कारण त्याला जेव्हा आपण स्टीम करणार आहोत तेव्हा तो पूर्णपणे फुगणार आहे आणि जास्त पीठ भरलं तर मग तो त्या साच्याच्या बाहेर येऊन पूर्ण आपल्या इडल्या ओल्या बनवू शकतो. तर अशा प्रकारे आपण सगळ्या आपल्या इडल्यांचे जे पात्र आहेत ती भरून घेऊया. यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टॉपिंग्स पण टाकू शकता, कोथिंबीर, टोमॅटो किंवा शिमला मिरची. मी इथे एका पात्रामध्ये आपलं रेग्युलर पिझ्झा चीज जे आहे ते टाकतो आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे बाकीचे टॉपिंग पण टाकू शकता, पण पिझ्झा, तंदुरी मेयो आणि ऑरेगानोमुळे त्याला थोडासा एक पिझ्झा किंवा सँडविच फ्लेवर येईल आणि तो स्टीम केल्यामुळे अजूनच चांगला त्याची टेस्ट वाढेल. त्यानंतर आपलं पीठ दाट असल्यामुळे आपण सगळी पात्र अशी थोडीशी हलवून घेऊया, जेणेकरून पीठ सगळीकडे व्यवस्थित पसरेल. त्यानंतर आपण आपलं पात्र तयार करून आता आपण आपल्या कुकरमध्ये स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. सो अशा प्रकारे आपलं भांडं रेडी आहे आणि आपण आता ते कुकरमध्ये लावूया. कुकरला शिट्टी लावायची नाही आहे आणि मध्यम आचेवर अंदाजे सहा ते सात मिनिटात आपल्या ह्या इडल्या आता रेडी. तर आता आपली पाच मिनटं झाली आहेत, बघूया आपल्या इडल्या कशा झालेल्या आहेत. तर तुम्ही बघू शकता इडल्या पूर्णपणे फुगलेल्या आहेत आणि बाकीचं पण आपण काढून बघूया त्या कशा झालेल्या. यामध्ये तुम्ही एखादी सुरी किंवा टूथपिक टाकून पण चेक करू शकता की ते आतमधलं पीठ शिजलं आहे की कच्चं आहे ते. तर इथे तुम्ही पाहू शकता पूर्णपणे ते पीठ आतमध्ये शिजलेलं आहे. हे व्हाईट टॉपिंगवाल्या ज्या इडल्या आहेत त्या आपल्या चीज जे आपण टाकलेलं ते मेल्ट झालेल्या इडल्या आहेत आणि बाकीच्या आपल्या नॉर्मल रेग्युलर इडल्या आहेत.
तर ह्या इडल्या तुम्ही आपल्या हिरव्या चटणीबरोबर किंवा सॉसबरोबर किंवा मेयोबरोबर पण चांगल्या लागतात. तुम्ही पाहू शकता किती सॉफ्ट आणि आतमध्ये किती सच्छिद्र अशा आपल्या इडल्या झालेल्या आहेत. तर हा एक फायदा असतो आपल्या इनोमुळे, इन्स्टंटेनियसली आपल्याला एखादी वस्तू सच्छिद्र आणि सॉफ्ट बनवता येते. तर मित्रांनो, ही एक वेगळी रेसिपी होती, थोडीशी हटके आपल्या रेग्युलर ढोकळापासून. तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला कशी वाटली आणि अशाच युनिक रेसिपी पाहण्यासाठी आपला चॅनल नक्की सबस्क्राईब करा. Thank you.